नमस्कार, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत नरखेड तालुक्यातील एक महत्त्वाची राजकीय घटना. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या काटोल मतदारसंघातील भेटीबाबत. राष्ट्रवादी पक्षाचे दिवंगत नेते बंडोपंत उमरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ थडीपवनी येथे त्यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी खासदार सुप्रिया सुळे स्वतः उपस्थित होत्या. सुप्रिया सुळे यांनी कोंढाळी, काटोल येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या. या प्रसंगी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की, शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत. सोयाबीनचे दर, कर्जमाफी, सातबारा कोरा या मुद्द्यावर आमचे सहकारी अनिल देशमुख सातत्याने आवाज उठवत आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. तसेच त्यांनी सत्ताधाऱ्यावर टीका करत म्हटले की, सरकारने केवळ घोषणाबाजी थांबवून आता कृतीत उतरायला हवं. या दौऱ्यामुळे काटोल आणि आसपासच्या भागात पुन्हा एकदा राजकीय हालचालीला वेग आला आहे आणि आगामी काळात स्थानिक राजकारणात बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
दिवाळी आता अनिल बाबूच मला सांगत होते, अनिल बाबूंची इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्यांनी ताकदीने उतरून जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसायचं नाही. अनिल बाबूंनी सोयाबीनसाठी फार मोठा आवाज उठवलाय आणि अनिल बाबूंच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण भागामध्ये अमरदादा असतील, मी असतील, सलील असतील, आम्ही सगळेच सातत्याने शेतकऱ्यांचे प्रश्न, नवीन पिढी जी शिकलेली आहे त्याला नोकरी, महागाई, बेरोजगारी अशी अनेक मोठी आव्हानं आज राज्याच्या समोर आहेत. नागपूर एअरपोर्टला उतरल्यावर मी आज सलील दादाला सकाळीच म्हणले, सलील दादा आपल्या एअरपोर्टमध्ये काही सुधारणा होत नाही, ते गडकरी साहेब म्हणतात ते बरोबर आहे. गडकरी साहेबांनी एक महिन्यापूर्वी नाराजी व्यक्त केली की नागपूरच्या एअरपोर्टमध्ये अजून अपेक्षित एवढी हालचाल होत नाही. आणि त्याचबरोबर मिहान नावाचा प्रोजेक्ट जो अनेक वर्ष अनिल बाबू मंत्रालयात असताना खूप त्याचा पाठपुरावा करून केला, अजून अपेक्षित इतकं त्या मिहानमध्ये इन्व्हेस्टमेंट पण नाही आली. म्हणजे हाताला जे काम आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे ते या संपूर्ण भागात मिळत नाही. रस्ते फक्त गडकरी साहेबांच्या नेतृत्वामुळे रस्ते झाले. हे बघा, आपण कितीही राजकीय विरोधक असलो तरी चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून खरंच महाराष्ट्रात नाही देशात चांगले रस्ते झाले. कारण का गडकरी साहेब राजकारण करत नाही, ते खासदार आल्यावर पक्ष बघत नाही, फक्त मतदारसंघ बघतात की हा माझा महाराष्ट्र आहे आणि माझा देश आहे आणि यांना मदत झाली पाहिजे. सगळीकडे तसं होत नाही. आता तुम्हाला काय अनुभव येते मला माहिती नाही, पण आमच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला फारसा काही न्याय मिळत नाही.
आणि आम्हाला आमचं नाव, चेहरा, गाव बघितलं की पहिली ताट पडते. मी अनेक वेळा त्यांना सांगते की हे आमचा घरचा रस्ता नाही, हा सर्वसामान्य माणसांची कामं आहेत. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. इलेक्शन येतील जातील पण कामं झाली पाहिजे. तुम्ही विचार करा, बंडूपंत भाऊ असताना किंवा ज्याचा उल्लेख महाराज साहेब आपण केला आबांना, आबाकडे गेलं, विरोधकाचं काम कदाचित सत्तेपेक्षा जास्त व्हायचं, कारण का विरोध एका सशक्त लोकतंत्रामध्ये जेवढी जबाबदारी सत्ताधाऱ्यांची तेवढी जबाबदारी ही विरोधी पक्षाचीही आहे. आजच इथे येताना आम्हाला थोडासा उशीर झाला, त्याचं कारण असं सलील दादांनी थांबत थांबत आणलं, कुठे सोयाबीनचं नुकसान पाहिजे म्हणून. त्याच्यानंतर सलील दादाला आणि मला सगळ्या महिलांनी तिथे नागपूरला घेराव घातला. आपण म्हणजे आम्हाला कशाला घेराव घातलाय, आम्ही काय सत्तेमध्ये नाही बाबा. तर त्या सगळ्या महिलांनी मला आणि सलील दादाला घेराव घातला आणि मागणी केली की जे शिवभोजन थाळी आहे त्या शिवभोजन थाळीचे आठ महिन्याचे पैसे नाही मिळाले, एक दोन नाही, आठ महिन्याचे पैसे. आणि त्या ज्या व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ज्या महिला शिवभोजन थाळी चालवतात त्या आता असं म्हणायला लागल्यात म्हणे की एक वेळ आत्महत्या करायची वेळ आली, आता आम्हाला जगणं शक्य नाही. म्हणजे या राज्यामध्ये आज शेतकरी आत्महत्याची भाषा बोलतोय, शिक्षक मराठवाड्यात आत्महत्या करतायत. आता शिवभोजन थाळीच्या उपक्रमात आमच्या महिलांना दोन पैसे मिळावे म्हणून उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण सगळे असताना अनिल बाबूंच्या काळामध्ये तो झालेला निर्णय. आणि अशा परिस्थितीत जर सगळेच आत्महत्याची भाषा बघायला लागले तर हे आत्मसिंचन सरकारने करण्याची वेळ आली की काहीतरी चुकलं. मी कोणावर टीका करायला इथे आले नाही, पण या प्रश्नांबद्दल कोणीतरी बोललं पाहिजे. आणि आपली मला असं वाटतं बंडू पंतांना सगळ्यात मोठी जी आदरांजली आणि श्रद्धांजली आपण अर्पण करू शकतो की त्यांच्या स्वप्नातली जी कामं अपूर्ण राहिली आहेत ती पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी आज तुमची आणि माझी आहे. आज आपण मोठ्या संख्येने त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहोत. निलिमाताईंना एकदा नाही दोन वेळा निलिमाताई सरपंचाची जबाबदारी करतायत. मला अभिमान वाटतो अशा महिला बघितल्या की की ह्या महिला स्वतःच्या कर्तृत्वाने काम करत राहतात. आणि एवढंच नाही, माहेरूनी निलिमाताईंचा वडील.